नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. कसे आहात सर्व? मजेत असायलाच हवे. तर आज नवीन उलगडा करणार आहे मी, असं म्हणणार नाही का तर हे प्रकरण फार जुनं आहे, परंतु त्यातली एक हेरलेली गोम मी तुमच्या पुढं मांडणार आहे. ती म्हणजे अशी की ज्या वेळेला करुणा शर्मा ही बीडला जाते आणि बीडला गेल्यानंतर परळीमध्ये, I think so, बरोबर ना, परळीमध्ये तिच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवण्यात येते असं तिचं म्हणणं आहे. ती धनुभाऊंनीच ठेवली असंही तिचं म्हणणं आहे. आणि त्याच्यानंतर सुसूबाईंचं स्टेटमेंट येतं की स्वतःच्या बायकोच्या गाडीत मध्ये पिस्तूल ठेवणारा बरं झालं आमचा पक्ष फुटला आणि दूर गेला, अन्यथा पक्षात तो तरी राहिला असता, नाहीतर मी तरी राहिली असती. सुसूबाई, तुम्ही जो चष्मा लावलाय ना, मला वाटतं त्याचा नंबर बदलाव. कदाचित 2 वर्षापूर्वीच तो बदललेला असावा, 2-2.5 वर्षापूर्वी, ज्या वेळेला धनुभाऊ हे तुमच्या पक्षात होते, बरं का. सुसूबाई, नंबर चेक करून घ्या, माझा सल्ला आहे तुम्हाला, फार गरज आहे त्याची. कारण हे प्रकरण विसरलात का तुम्ही? हे प्रकरण मला वाटतं 4-5 वर्षापूर्वीच आहे, ज्या वेळेला तुमची सत्ता होती, बरोबर ना? ज्या वेळेला तुमची सत्ता होती त्या काळचं हे प्रकरण आहे, 3-4 वर्षापूर्वीचं. त्या काळात तुमची सत्ता असताना हे प्रकरण उघडकीस आलं होतं आणि त्यावेळेला पिस्तूल जी ठेवलेली होती असं म्हणतात, तर ती त्यावेळेला, आता नाही. फडणवीसांकडे ज्या वेळेला ते आले त्यावेळेला नाही, त्यावेळेला पिस्तूल ठेवलेली होती. आणि तुम्ही त्याच्यावर स्टेटमेंट ज्या वेळेला धनुभाऊ दूर जातो त्यावेळेला देताय, तुमच्या पक्षातनं दूर गेल्यानंतर. बरं झालं माझ्या पक्षातनं दूर गेलेत, अन्यथा त्या पक्षात एक तर हे तरी राहिले असते ना तर मी तरी राहिले. अरे वा, क्या बात है. अहो, पण याचा विचार का करत नाही सुसूबाई तुम्ही? का याचा विचार तुमच्या डोक्यामध्ये येत नाही की हा प्रकार 2-4 वर्षापूर्वीचा आहे, तुमच्या पक्षात असताना घडलेला.
मग तेव्हा चाललं का हो तुम्हाला सुसूबाई? तेव्हा तुम्हाला सगळं चाललं. अच्छा, तुमच्या पक्षात होते ना? अहो तुमच्याच तालमीत कसलेले पैलवान आहेत धनुभाऊ. मग कसं बरं सुसूबाई तुम्ही असं स्वतः कुणाला तरी चुका करायला लावायच्या आणि ते नंतर झटकून टाकायचं दुसऱ्यावर, असं असं कसं करू शकता? बरं, तुमच्या बापाने स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे सुसूबाई, तुमच्या सख्ख्या बापाने स्टेटमेंट दिलेलं आहे. काय तो छोट्या जातीचा म्हणे, हा खालच्या जातीचा का छोट्या जातीचा असं काहीतरी भाष्य केलेलं आहे शरद पवारांनी ज्या वेळेला प्रश्न विचारला होता शरद पवाराला मीडियावाल्यांनी की काल धनंजय मुंडे असं, ते मला विचारू नका म्हणे, त्याच्याबद्दल मला बोलायचंच नाही. नंतर त्यांनी 2-4 वाक्य बोलले. त्याचे लफडे मिटवण्यासाठी त्याचं काय काय मी मिटवलं म्हटले माझ्या पक्षात असताना, म्हणजे काय तर सगळे गुन्हे हे तुमच्या पक्षात मध्ये असताना झालेले आहेत सुसूबाई, आणि तुम्ही त्यांना गुन्हे करण्यासाठी प्रवृत्त केलेला आहे, सपोर्ट केलेला आहे. त्यामुळं सह आरोपी तुम्हाला पण केलं पाहिजे आणि तुमच्या पक्षालाही केलं पाहिजे. बरं का सुसूबाई? हे धनंजय मुंडेंनी गुन्हे केलेले किंवा चुका केलेल्या जेवढं खरं असेल, सत्य असेल ना, तेवढंच खरं, त्याच प्रखरतेने खरं हे आहे की ते तुमच्या पक्षात असताना हे सगळ्या भानगडी घडलेल्या आहेत. बरं का, हे विसरू नका. ज्या वेळेला पम्मीच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवण्यात आली होती त्या वेळेला तुमच्या बापानेच सल्ला दिला होता हा, हे पम्मीनेच मला सांगितलं होतं की मेरे गाडी में पिस्तूल रखा, उसके गांड में किधर इतना दम, सॉरी शब्द, पण हे तीच बोलली होती मला. वो शरद पवार की आयडिया थी, इतकी घाण घाण शिव्या देत होती शरद पवाराला. उसका मुंह टेढ़ा हुआ है और टेढ़ा हो जाएगा और वो सड़के मरेगा, उसकी बेटी बेवड़ी है, ही पम्मी मला सांगत होती. वो सुप्रिया सुले किधर भी शराब पी के किधर भी ये करती है, कितनी बार तो मेरे पति के साथ शराब पीने के लिए बैठी है वो, ही पम्मी मला सांगत होती. ज्या वेळेला मी तिच्या घरी गेले होते ना, हे वक्तव्य पम्मीचं आहे. शरद पवाराला, त्याच्या पक्षाला, त्या सुप्रिया सुळेला मरण्याच्या शिव्या देत होती. अरे मैं जब जाती हूँ ना उन लोगों को मिलने के लिए, वो तो फोन तो उठाते ही नहीं मेरा, मगर जब जाती हूँ ना मैं मिलने के लिए, अंदर होते हुए भी बोलते हैं हम नहीं है, बोल दो उसको, मिलते भी नहीं वो लोग. कहाँ मिलते? मी ज्या वेळेला बोलले ना की शरद पवाराला भेटायचं होतं, तुम्ही जायचं होतं, त्यांना सांगायचं होतं, अरे कहाँ मिलते वो लोग, किती घाण घाण शिव्या देत होतीस. आज तोच शरद पवार पक्ष, त्याच सुप्रिया सुळेताई ज्या पम्मीला भेटायला सुद्धा नकार देत होत्या त्याच आज तिला मीडिया पुरवतायत, तिला सोशल मीडियावर प्रसारित करतायत त्यांच्या सोशल मीडिया टीमच्या माध्यमातून, तिला कमेंटचं प्रोत्साहन देतायत कमेंटच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या. हे असे यांचे कामं चालू आहे. हरकत नाही, हरकत नाही, पण जमान्याचे डोळे झाकलेले नाहीये समाजाचे, त्यांना कळतंय सगळं. त्यांना हे काय चाललंय, कसं चाललंय, कुठल्या रस्त्यानं चाललंय, कशा पद्धतीत चाललं, हे सगळं त्यांना कळतंय. लक्षात घ्या, सगळं कळतंय अगदीच. त्यामुळं फार काळ चालणार नाही. पुन्हा एकदा सांगते, जसं गोरेंचं प्रकरण उघडकीस आलं होतं ना, लक्षात घ्या माझे शब्द, गोरेंचं प्रकरण ज्या पद्धतीत उघडकीस आलं होतं की गोरेंना त्या बाईला सपोर्ट कोण करत होतं, त्याच पद्धतीत हे सगळं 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 निघणार आहे बरं का. हिला कोण सपोर्ट करतं, हिला कोण मीडिया पुरवतं, हिला कशा पद्धतीमध्ये सगळं सगळं निघणार. आणि राहिला विषय ना, बाई ग तू माझ्या लेकींबद्दल बोललीयस, मला वाईट नाही वाटलं त्याचं, कारण तू कोण माझ्याबद्दल बोलली, मला त्याचं अजिबात वाईट वाटलं, कारण तू कोण. हा, तेच जर चांगल्या प्रतिष्ठित व्यक्तीने बोलले असते ना तर मला वाईट वाटलं असतं. कोण तू की तुझं मी जी बाईच्या जे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे ज्यांचा काहीच संबंध नाही या विषयात, त्यांचं काल नाव घेऊ घेऊ आवळत होती. पंकजाताईंनी आतापर्यंत एक ब्र शब्द या बाईवर काढलेला नाही, एक तिने वाकडा शब्द सुद्धा कुठं चिकार शब्द त्या बाईने काढलेला नाही. त्या बाईला काय म्हणत होती, ओ पंकजा मुंडे, मैं मुंडे नहीं बोलूंगी उसको, ओ पालवे, ओ लाचार है मंत्रीपद के लिए. त्या बाईचा संबंधच नाही तुझ्याशी काय, त्या बाईच्या नावाने खडे फोडत होते. म्हणजे मला सांगा काय हिची पात्रता आहे? कोण ही? आता लोक मजा घेत आहेत, जशी त्या रम्या पाटलाने घेतली ना मजा तिची, तसेच लोक मजा घेत आहेत तिची. ह्याच्या पलीकडे काहीच नाही अगं, याच्या पलीकडे तू काहीच मिळवलेलं नाहीये, काहीच नाही. लक्षात घे. तुला फार वाटत असेल मला नाही का फार सपोर्ट, ही 100 गुणेला 20 बर का, <laughs> लक्षात ठेवा, म्हणजे 1 गुणेला 20 तसं हे 100 लोक आहेत जे तुला कमेंट करतायत, त्या 100 लोकांनी त्या एका एका व्यक्तीचे 20-20 अकाउंट आहे आणि तेच 100 लोक ज्यांचे 2000 अकाउंट होतात तेच 100 लोक सगळ्या ठिकाणी जाऊन कमेंट करतात तुझ्या बाजूने आणि माझ्या विरोधात. तुला वाटतंय नाही असं कुठे असतंय का? आणि त्यांना संगीता वानखेडेंनी केराच्या टोपलीत टाकलेलं आहे कधीच. कोणही नैतिकता आहे त्या माणसांकडे? कोणही संस्कृती आणि संस्कारहीन लोक जी माझ्यावर बोलतायत, ज्यांना लांब लांबपर्यंत कुठंच काही संबंधच नाही त्यांचा, त्यांना का मी उत्तर देऊ? मी गप्प बसावं म्हणून त्यांनी फार मोठं षडयंत्र रचलेलं आहे. पण संगीता वानखेडे शांत बसत नसते. अरे माझ्या फिगरची साईज मी टाकली होती, अगदी अजूनही तो व्हिडिओ मी करणार पण नाही, का तर मी टेलर आहे. मी पुन्हा एकदा सांगते की मी ज्या वेळेला ऑनलाईन क्लासेस घ्यायची त्यावेळेला मला कमेंट आलेली होती की दुसऱ्या बायकांवर माप घेऊन दाखवती ना, स्वतःच्यावर पण माप घेऊन दाखव. तू मापच घेऊ शकत नाही तुझं, कारण जे माप हवं असतं ना ते तुझं नाहीये, तुला त्याची लाज वाटते म्हणून तू दुसऱ्या बायकांचे माप घेऊन दाखवतीस. आणि मी त्या बाईला ते उत्तर दिलेलं होतं. मला लाज नाही ग त्याची, अजिबात नाही, कारण मी ते उत्तर एका महिलेला दिलेलं होतं. हा, आणि मी टेलर आहे. बरं जाऊ दे, माझा टेप घेऊन मी माप घेऊन दाखवलेलं आहे, काहीच त्याच्यामध्ये वावगं नाही, काहीच नाही. बेडवरचे माझे व्हिडिओ नाही असे कुणासोबत विचारही करू शकत नाही तो मी बैग. आणि तुझं म्हणणं आहे ना ते व्हिडिओ खोटे आहेत, केस कर सायबरला, बिलकुल करायलाच हवी, सिद्ध कर ते खोटे आहेत. आणि ते खोटे आहेत ज्या वेळेला सिद्ध होतील ना, ज्यांनी ज्यांनी तुझे व्हिडिओ व्हायरल केले माझ्या सकट सगळ्यांवर गुन्हे दाखल कर. मी तर व्हिडिओ व्हायरल केलेच नाही तुझे, केले कुणीतरी, फक्त ते जी लिंक माझ्यापर्यंत आली होती ना, मी ते फक्त बाबा की अरे या याच्यावर जाऊन बघा कोण येते, बरं का खोटं आहे ना, बिलकुल गुन्हे दाखलच करायला हवे, बिलकुल करायला हवे, अगदीच बिलकुल करायला हवे. काल तू बोलली मैं कुछ भी करूंगी, मैं कुछ भी करूंगी, मैं शादी करूंगी, मैं एक करूंगी, मैं 10 करूंगी, मैं किसी के भी साथ सोऊंगी, आपको क्या लेना देना. अगदीच बरोबर, गरजच नाहीये, कुणालाच घेणं नाही. पण मग तू म्हणू नको ना मैं सती सावित्री, हे म्हणू नको, मैं कितना सह रही हूं म्हणू नको. तुझ्या तोंडाने तू सांगितलंय मारा मैंने धनंजय मुंडे को, मारा मैंने. भारतीय नारी नाही अशी वागू शकत आहे, बरं का ग. त्यामुळं तू मी फार अबला आहे. राहिला विषय माझ्या लेकींचा, तर माझ्या लेकींचा गु खाऊ नको तू.
तू गु गु जे म्हणती ना, तर काय झालं, तुला गु भरायलाच ठेवलेलं होतं धनंजय मुंडेने. हे तुझ्या तोंडाने तो कबूल केलेलं आहे की धनंजय मुंडेने एक बार बेड पे हगा था वो और मैंने उसको भरा. मग तुला गु भरायलाच ठेवलेलं होतं त्यांनी. त्याच्यामुळे तुला गुवाची ना बरोबर माहिती आहे की वाळलेला गु कसा असतो, ओला गु कसा असतो. त्याच्यामुळे तू ते आणि गुच खाती. तू अन्न खातच नाही, तुला अन्न गोड लागतच नाही, तू गुच खाती. मग गु खाणाऱ्या बाईला काय उत्तर द्यावं बरं का? तुझी जी आहे ना ती गटारातली आहे, तुला किती वर आणा तू गटारातच जाणार, कारण तुझी तीच आहे ना, तू गटारातच राहणार. हा, एक माझा कॉल, एक माझा फोटो वाल्मिक कराडच्या गँगमधलाच काय ग, कुणासोबतचाही मला दाखवते. एक माझा असा कॉल कुणाला मी केलेला असेल ज्यातमध्ये अश्लीलता असेल, चुकीचं मी काय बोललेली असेल. तुझ्या बोलण्याला किती तथ्य, किती तथ्य आहे त्याच्यामध्ये, आणि तुझ्या बोलण्याला किती महत्व द्यावं हे महाराष्ट्रातली जनता मला दररोजचे शेकडो फोन येत आहेत. ताई डोक्यात पण आणू नका, मी म्हणते अजिबात नाही. कुणाचं आणायचं? हेच वाक्य जर पंकजाताईंनी म्हटलं असतं ना माझ्या लेकींबद्दल, मला वाईट वाटलं असतं, कारण कर्तबगार बाई आहे की ताईंनी माझ्याबद्दल बोलल्या, मला काहीतरी वाटलं असतं त्याचं वाईट. कोण तू जिचा पोरगा म्हणतो हमारी माँ हम पे जुल्म करती है, हम पे अत्याचार करती है, उसने हमारा जीना हराम कर दिया, वो हमारे पापा को परेशान करती है. कोण म्हणतंय? मुलगा तुझा, तुझा ग बाई, संपला इथे तुझा खेळ ग. मुलगा पोटचा तुझ्या सोबत नाहीये, तुझा विषय इथेच खलास झालेला आहे. कळलं ना? तू कितीही केस जिंकशील, मी सांगते, ह्याच्यानंतरच्या तू हजारो केस आणखी जिंकशील, पण जिथं अवलाद तुझ्या विरोधात उभी राहिली ना पम्मी, संपली तू, संपली, आयुष्यात संपली, एवढं लक्षात ठेव. अवलाद ज्या वेळेला विरोधात जाते ना, काहीच मिळवलं नाही ग आपण, काहीही मिळवलं नाही, एवढं लक्षात ठेव. कळलं ना? त्यामुळं तू कितीही बोंबलली काय फरक पडणार नाही ग, अजिबात नाही, झिरो मात्रही नाही बरं का. कारण तू फक्त बोंबलू शकतीस. हा, माणसाने वागावं असं आणि जगावं असं, काय कुणाची बिशाद. बाकी बोलणारे विरोधी हे असतातच ग, विरोधी हे असतात, प्रत्येक क्षेत्रामध्ये असतात, सामाजिक कार्यात असतात, राजकीय कार्यामध्ये असतात, अगदीच अगदीच प्रत्येक क्षेत्रामध्ये असतात, नातेवाईकांमध्ये विरोधक असतात, बिलकुल असतात, जावा जावा विरोधी असतात, घरातमध्ये असतात, भावकीत असतात. विरोध हा प्रत्येक ठिकाणी, प्रत्येकाला विरोध हा होतच असतो अगदीच.
परंतु विरोध मी सांगते ना तुला, बिनधास्त विरोध कर माझा, पण त्या विरोधाला काहीतरी तथ्य असावं. उगाच तिचा तोंड वाढलेल्या नाही ग, इतका सुंदर चेहरा आहे माझा. स्वतःच बघ जरा काय आहे ते, स्वतःच बघ <laughs> काय आहे. गटारामधला किडा ज्याला कितीही वर काढा ते परत त्याच्यातच जात. तुझी भाषा ते बघ, तू जर म्हणती ना मै करुणा धनंजय मुंडे, तशी वाग ना. <laughs> मै मंत्री की बीबी हो, वाग तशी वाग. आठवतं ना तुला आझाद मैदानावर ती लोक चिटकत होती तुला, वहिनी वहिनी करत चिटकत होती त्या मर्सडीजमध्ये, फार तुला चिटकत होती, तुला फार गोड लागत होते, कारण तुझी वृत्तीच ती आहे, वृत्तीच ती आहे. आणि मी तुला जाताना समजावत होते, ऐसा मत करो, आप किसी मंत्री की बीवी हो, आप आमदार की बीवी हो, तो ऐसा ऐसा नहीं, अच्छा नहीं लगता. वो लोग आपको कितना कितना पास आ रहे थे, आपसे बात कर रहे थे, गाड़ी में घुस रहे थे बात करते समय. हे मी तुला सांगत होते. कुठेतरी वाटत होते की बाबा ही व्हायबल झालेली असेल या माणसाने याची अशी वागणूक बघून, किंवा यांनी जे काय तिच्यासोबत वागलाय ते बघून ही व्हायबल झालेली असेल. त्यामुळं मला असं वाटत होतं कुठेतरी तू तिला तुला चांगलं सांगावं, पण तू त्या पात्रतेची नाही हे कळलं मला नंतर. ज्या वेळेला नगरला तो म्हणती ना मैं उसको पहचानती भी नाही. अगं किती खोटं बोलतीस पम्मे, तू मला पुण्याला घ्यायला आली होतीस, त्याच तुझ्या मर्सडीज गाडीमध्ये बसून तू मला नगरला नेलं होतं, आठवतं का ग तुला? ते कोण होते मला माहिती नाहीये. त्यांच्या घरी गेलो आपण, नंतर त्यांची गौशाळा होती तिथं त्यांनी नेलं आपल्याला, त्यांची ती गौशाळा दाखवायला. आठवतं तुला पम्मे? आहे माझ्याकडे सगळे फोटो अगं, सगळे फोटो आहे माझ्याकडे. हा, मैं उसको पहचानती भी नाही. नाही ग, मी विनाकारण कोणावर असा आळ घेणार, मी पण एक स्त्री आहे. पण तू माझ्याजवळ स्वतःच्या तोंडाने बोललेली आहेस, विसरू नकोस, कळलं ना? नगरवरनं आल्यानंतर मी तुला दुसऱ्या दिवशी ब्लॉक केलेली आहे, आठव. माझे कॉल डिटेल काढले ना तरी कळेल, त्याच्यानंतर मी तुला ब्लॉक केली होती, कळलं? विचित्र बाई आहेस. त्यामुळं जे जे काय माझ्यावर तू बोलतीस ना ते पुराव्यासकट टाक, म्हणजे आणखी जरा बरं वाटेल लोकांना. उगाच आपलं असं काहीतरी बोलायचं, काय अर्थ आहे का त्याला? आहे का काही अर्थ? काहीच नाही. तर अशा पद्धतीमध्ये करुणा की करुण कहाणी, वो कितने भी केस जीतेगी, शायद शायद जीतेगी भी, मगर उसकी औलाद के सामने जब औलाद उसके अपोजिट खड़ी हुई ना, उसी टाइम वो हार गई है. कुछ नहीं कमाया उसने जिंदगी में आके, कुछ नहीं मिला तुझे, कुछ मिल भी नहीं सकता, कुछ मिलेगा भी नहीं, कुछ नहीं मिलेगा.
ये तो सही है, ये बिल्कुल 101% सही है. कुछ नहीं मिल सकता तुझे. जिंदगी भर ऐसी ही भुगती फिर तू, ऐसी ही बौखलाती जा. लोग हंसी उड़ा रहे तेरी, मजाक उड़ा रहे, हंस रहे तेरे पे और तुझे ऐसा लग रहा है नहीं नहीं मुझे समाज, अरे कुछ नहीं रे पम्मी, कुछ नहीं, जीरो. जिंदगी में तूने अगर खुद की औलाद जब अपोजिट जाती है ना, खिलाफ खड़ी होती है, उससे बड़ा दुख नहीं होता जिंदगी में कुछ माँ बाप के. समझ गई, तेरे औलाद तेरे खिलाफ खड़ी है, हार गई तू, सब कुछ, कुछ नहीं, कुछ इतना था मेरा. सो चला, मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमचीच संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. जाता जाता पुन्हा एक सांगते की लवकरच आपलं हिंदी चॅनल सुद्धा चालू होते, स्पष्ट मत लाईव्ह हिंदी किंवा मग वेगळं त्याला काहीतरी नाव देऊयात. आणि कदाचित उद्या सकाळपर्यंत त्याचा हिंदी व्हिडिओ सुद्धा लवकरात लवकर याच विषयापासून सुरुवात, लवकरात लवकर आपला व्हिडिओ त्या चॅनलवर येईल आणि त्याची लिंक सुद्धा मी टाकेल. सो हरकत नाही, जसं या दोन चॅनलला तुम्ही लोकांनी भरभरून प्रेम दिले तसंच त्या चॅनलला सुद्धा द्या, अशी सगळ्यांना विनंती करेल आणि रजा घेते.